ही कहाणी जुनी असली तरी आहे अजूनही ताजी. दुसऱ्या तिसऱ्या कुणाची नसून ही कहाणी आहे माझी. तीन जानेवारीला पहाटे पाचला जन्मलो. vinodsutar माझं नाव. तसा राहायला असतो मी वसईत, कोल्हापूर माझं गाव. गुबगुबीत गोरापान तिसरा मुलगा होतो मी घरचा. सुख लिहायचं विसरलं नशिबात जन्म देणारा तो वरचा. झाली होती थोडी खरूज मला आठ महिन्यांचा होतो जेव्हा. नवीन नवीन वॅक्सिन आली होती भारतात पोलिओची तेव्हा. आजी आजोबा म्हणाले आईला, खरूज जायला एक निर्णय घेऊया. कुणालाच दिली नव्हती अजून घरी, विनोदला पोलिओची वॅक्सिन देऊया. पण पोलिओची वॅक्सिन दिल्यावर संपूर्ण अंगात फणफणून ताप आला. मानेखालचं माझं संपूर्ण शरीर लुळं पडलं. वॅक्सिन घेतली आणि मला पोलिओ झाला. हालत बघून माझी सगळ्यांचा उडाला देवावरचा भरवसा. काळं पडलं अंग सगळं आणि जमला एका बाजूला सगळ्यांना असा. सुतार काम करण्यासाठी सतत मुंबईत राहणारे माझे पप्पा घाबरे घुबरे झाले. एस टी पकडली त्यांनी आणि थेट मुंबईहून ते गावाला आले. आमच्या तालुक्याच्या रुग्णालयात कुणीच जबाबदारी घेत नव्हते. साध्या सरळ गावंढळ आईबापाला कुणीच दाद देत नव्हते. वयाच्या आठव्या महिन्यात असताना माझं गाव हरवलं. माझा इलाज करण्यासाठी कायमचं मुंबईत राहायचं ठरवलं. सहकुटुंब मुंबईत आलो आणि पप्पांना मिलमध्ये कायमस्वरूपी काम लागले. माझा इलाजही सुरू झाला नीट. वाटले होते आता आमचे नशीब जागले. पण मग घडली एकोणीसशे त्र्याण्णवची ती अविस्मरणीय दंगल. पेटवली लोकांनी सगळी चाळ. बालपणीचे फोटो आणि अनेक आठवणी घेऊन गेला तो दहा बाय दहाच्या खोलीतला जाळ. मी इयत्ता तिसरी शिकत असताना शाळेतून नाव माझे खोडावे लागले. चुलते वगैरे सगळे एकत्र राहायचो. आम्हाला राहते घर अचानक सोडावे लागले. नातेवाईक शेजारी कुणीच आपले नसतात हे मला तेव्हा कळले यार. जवळपास दोन तीन महिने रस्त्यावर भिकेला लागला होता आमचा परिवार. मी आधीपेक्षा थोडा बरा झालेलो. चालण्यासाठी दोन्ही पायात सळ्यांचे बूट घालत होतो. आईने दिवसरात्र त्रास भोगून माझा इलाज केला म्हणून लंगडत का असेना मी चालत होतो. आईला मुंबईतल्या एअरपोर्टमध्ये झाडू मारायचे काम मिळाले होते आणि एका भंगारवाल्या चाचाकडे कमी पैशात झोपडी आहे असे आईला कळाले होते. दादा, ताई, आई, पप्पा सगळ्यांची स्वप्ने आता एका झोपडीत मावली होती. रात्री वीज नव्हती त्या झोपडीत, पण दिवसा डोक्यावर आता सावली होती. आमचा पाच लोकांचा परिवार त्या झोपडीत धडपडत जगत होता. परिस्थितीशी लढत होता आणि भविष्याची स्वप्ने बघत होता. पुढे नक्की चांगले दिवस येतील ह्या आशेवर आमची काही वर्षे गेली आणि नशिबाने पुन्हा डाव साधला. ती झोपडी पण हिसकावून नेली.
सतत बदलणारी भाड्याची खोली, नवीन शाळा आणि नवीन मित्र, काहीच कळत नव्हतं नक्की कसं जगायचं. सगळंच वाटायचं विचित्र. मला वयाच्या चौथ्या वर्षापासूनच गायन आणि नकलांची आवड लागली होती आणि सतत वेगवेगळी पुस्तकं वाचण्यात एकटेपणाची उणीव भागली होती. कुठेही स्टेज दिसला की मी स्वतः जाऊन काहीतरी करायचे आहे म्हणून विनंती करू लागलो. जादू, नकला, बोलका बाहुला, निवेदन, लिखाण, संगीत सगळ्याच कलांचा हात धरू लागलो. पण पुन्हा आमच्या नशिबाचे फासे उलट पडू लागले. आमच्या आयुष्यात पुन्हा अजूनच वाईट घडू लागले. शाळेत पहिला येणारा मी नववीत मला मुद्दाम शाळेतून काढले होते. शिक्षकांच्या आपापसातल्या भानगडीत त्यांनी उगाच मलाही ओढले होते. पण मी माघार घेतली नाही. बाहेरून दहावीची तयारी करत होतो. कितीही संकटे आली तरी आम्ही हास्याने प्रत्येक दिवस भरत होतो. शालेय जीवनात मी स्टेजवर काम करायला सुरू केले होते. काही लोकांनी मला दुसऱ्या राज्यातील शहरात नेले होते. शाळा, क्लासेस, शिक्षक कुणीच नसताना बाहेरून दहावीचा फॉर्म भरला आणि स्वबळावर सत्तेचाळीस टक्के मिळवून हा विनोद बोर्डात उत्तीर्ण ठरला. संघर्षाने भरलेल्या आयुष्यात मी जमतील तितके आनंदाचे क्षण वेचत होतो. साप बनून डसू पाहणाऱ्या प्रत्येक गोष्टीला पकडून मी ठेचत होतो. बघता बघता, जगता जगता असेच मग दोन हजार तीन साल आले आणि छोटेसे का असेना आईच्या मेहनतीने वसईत स्वतःचे घर झाले. दहावीनंतर माझे सगळे शिक्षण मी बाहेरूनच करत होतो. स्टेजवर काम करून लोकांच्या जीवनात आनंद भरत होतो. मोठी स्वप्ने नव्हती कुणाचीच तशी. आम्ही सुखाच्या शोधात होतो फक्त. परकी माणसे हळूहळू जवळची वाटू लागली. काहीच कामाला आले नाही रक्त. तडफडत धडपडत का असेना अनेक गोष्टी शिकणे सतत मी ठेवले सुरू. प्रयत्न केला वेगवेगळ्या क्लासेस लावायचा, पण शेवटी माझा मीच झालो उत्तम गुरु. आईबापाने कष्ट अगणित केले आणि दादाच्या ताईच्या लग्नाचा उडवला बार. वाटलं होतं की पुढे मी सांभाळेन आईबापाला, कष्ट करीन दिवस रात्र फार. पण आईचे एअरपोर्टचे काम आणि पप्पांचे मिलचे काम एकाच वर्षी बंद पडले. मनाच्या कोपऱ्यातून आरोळी सुटली, देवा आता पुन्हा हे काय विपरीत घडले. आत्ता कुठे संपला होता जीवनाचा संघर्ष, मग हा नवा संघर्ष का पुन्हा? देवा तू असले कसले भलते नशीब लिहिले आमचे, काय केलेला आम्ही गुन्हा? दादाचे शिक्षण कमी झाले पण त्याची पेंटिंग उत्तम आहे म्हणून तो नोकरीला लागलेला आणि त्याच्यासोबत आईच्या कंपनीतल्या नव्या कामाने कसा तरी घरचा खर्च भागलेला. परिस्थितीशी लढत लढत मी कलाक्षेत्रात शिडीवर शिडी चढत होतो. लोकांना कळत नव्हतं, पण प्रत्येक क्षणी अजूनच उत्तमरित्या मी घडत होतो. अनेक वर्ष मी लोकांना माझ्या मनोरंजनाचे घोट पाजले. मला गर्व आहे की मी केलेले जेमतेम सगळेच कार्यक्रम गाजले. तशा अजून खूप गोष्टी आहेत सांगण्यासारख्या, पण हा व्हिडिओ चित्रपट वाटेल. इतका मोठा व्हिडिओ कोण बनवतं ह्या विचाराने उगाच तुमच्या डोक्याची नस फाटेल. मधल्या काळात अनेक नाती तुटली, अनेक मित्रमैत्रिणी सुटले, मी पुरता एकटा झालो.
पण जे काही होते ते चांगल्यासाठीच ह्या तत्वावर मी हळूहळू नावारूपाला आलो. आता थेट आपण जाऊया दोन हजार एकोणीसमधल्या पावसाळ्यात. भेटला मला अमित सोमनाथ सोनार. केले परीक्षक मला एका स्पर्धेचे, पाहायचे होते त्या स्पर्धेतून कोण गायक कोण नर्तक होणार. साकेत फिल्म प्रोडक्शन नावाची संस्था चालवणाऱ्या अमितला हा vinodsutar हवा होता. माझाही त्याच्यासोबत काम करण्याचा हा अनुभव खूप मजेशीर आणि अगदी नवा होता. कमी वेळातच आम्ही एकमेकांचा विश्वास जिंकला. त्याच्या नजरेत मी होतो भावी स्टार. अनेक ठिकाणी जाऊ लागलो त्याच्यासोबत. सतत मोठ्या लोकांची भेट आणि फिरायला कार. एका जागेचे तब्बल साठ कोटी मिळणार होते अमितला. तो माझ्या जीवावर खूप कामे करणार होता. इतकी वर्षे नुसते हालाकीची परिस्थिती बघणारा हा vinodsutar आता यशस्वी ठरणार होता. सगळी तयारी झाली आणि धावपळ सुरू झाली. पण साठ कोटी मिळवायला पडले एक कोडे होते. जागेच्या व्यवहारात स्टॅम्प ड्युटीसाठी पैसे लागतात आणि अमित सोनारकडे ते पैसे थोडे होते. अमित सोनारने पडणारे सगळे प्रश्न प्रामाणिकपणे आम्हाला सांगितले. स्टॅम्प ड्युटीचे पैसे मग त्याने आम्हा चार पाच लोकांकडे मागितले. माझ्यासह अजूनही काही लोकांनी त्याला पैसे द्यायचे ठरवले. मी इथून तिथून कुठून कुठून पैसे जमावून तब्बल सात लाख पुरवले. पण अजूनही काही पैसे कमी पडत होते. त्यामुळे साठ कोटीचे काम अडत होते. मी व माझे कुटुंब सुखाची स्वप्ने रंगवत होतो. सगळे खरंच छान घडत होते. मग अमित सोनारने एक विनंती केली आणि आमचे राहते घर ठेवूया का विचारले गहाण. विश्वास होता त्याच्यावर माझा आणि आयुष्यात किती वर्ष राहणार होतो गरीब आणि लहान. काहीच महिन्यात पैसे येतील आणि घर सोडवून माझं करिअर बनवायचे अमितने वचन दिले. माझ्या आईवडिलांनी माझ्यासाठी घराचे कागद ठेवून अमित सोनारला अजून पैसे दिले. कुणास ठाऊक देवाने नशिबात नक्की काय लिहिले होते. पुन्हा हे कसले भोग आले. कोरोना नावाचा व्हायरस आला आणि कोविडमुळे संपूर्ण जगात लॉकडाऊन झाले. सुरुवातीला फक्त एकवीस दिवस म्हणता म्हणता वर्षभर झाले लोकांचे जगणे ठप्प. अनेकांचे जीव गेले, नोकऱ्या गेल्या आणि हताश होऊन लोकं झाली होती गप्प. अमित सोनार म्हणाला, टेन्शन घेऊ नको, काही झाले तरीही मी साथ सोडणार नाही. साकेत फिल्म प्रोडक्शनसोबत मोठी कामे करायचे स्वप्न मी कधीच मोडणार नाही. हळूहळू लॉकडाऊन उघडत गेले आणि अमित सोनार नव्याने कामाला लागला. पण निर्दयी क्रूर उलट्या काळजाचा तो देव पुन्हा आमच्याशी वाईटच वागला. जिभेला फोड आला अमित सोनारच्या आणि दुखण्याने होऊ लागला त्याला त्रास. कॅन्सरची गाठ होती त्याच्या जिभेत. ह्यावर कुणाचाच बसत नव्हता अहो विश्वास. दोन हजार एकवीस साल नव्याने जगण्यासाठी होते, पण कोरोनापेक्षाही भयानक परिस्थिती आली. हनुवटीपासून घशापर्यंत जबडा फाडला आणि शस्त्रक्रियेने जीभ तोंडापासून वेगळी झाली. शस्त्रक्रिया झाली तरीही अमित सोनार आमच्याशी लेखी स्वरूपात बोलत होता. कुणाचे किती पैसे द्यायचे आणि पुढे काय करायचे सगळे हिशोब तो तोलत होता. मुख्य गोष्ट म्हणजे कर्ज देणाऱ्या किंवा काम करणाऱ्या लोकांना सगळे ठाऊक होते. मी मेलो तरी तुझे घर सुटेल आणि पैसे परत मिळतील. अमित सोनारची ही बाजू पाहून सगळेच भावूक होते. खडतर आयुष्याचा प्रत्येक क्षण मी एकाच विचाराने भरत होतो. अमित सोनारने लवकरात लवकर बरे व्हावे हीच प्रार्थना मी करत होतो.
बघता बघता दोन हजार एकवीस हे वर्ष कॅन्सरच्या भीतीत निसटून जाऊ लागले. काही नीच नराधम लोक अशा परिस्थितीतही दुप्पट व्याज खाऊ लागले. अगदी मरणाच्या दारात असतानाही अमित सोनार लोकांचे पैसे फेडत होता आणि मी सात लाख कॅश आणि घराचे कागद अडकवले म्हणून जो तो मला छेडत होता. दोन हजार वीसमध्ये पहिल्यांदा मी लग्नाला होकार दिलेला, ते लग्नही मोडले. जीवाभावाचे लोक होते सोबत, त्या अनेक लोकांनी मला एकटे सोडले. नातेवाईक, शेजारी सगळ्यांचे अनुभव तसे लहानपणीच आले होते, पण घरचे आणि बाहेरचे सगळेच आता माझे दुश्मन झाले होते. ज्यांना मी माझ्या मनात जागा दिली होती ते सुद्धा माझ्या डोक्यात शिरले. आयुष्यभर साथ देण्याचे वचन देणारे लोकही माझ्या विरोधात फिरले. मग एक दिवस सूर्य असा काही उगवला की माझ्या आशेची किरण विझली. अमित सोनार नावाची एकमेव आशा आलेली जीवनात, तीही मृत्यूच्या छायेत निजली. अमित सोनारसोबत पाहिलेला स्वप्नांचा महालही त्या देवबाप्पाने तोडला. कॅन्सरशी लढता लढता तडफडून अमित सोनारने दोन हजार बावीसमध्ये शेवटचा श्वास सोडला. जबाबदारी घेणारे सगळे जण बेजबाबदार होऊन हात वर करून पळून गेले आणि पस्तीशी गाठलेल्या या हरहुनरी कलाकाराचे प्रत्येक स्वप्न जळून गेले. लॉकडाऊन झाला आणि दहा संकटे आली तरी माझे लिखाण सुरू होते. छत्रपती शिवाजी महाराज आणि अभिनेते सुबोध भावे हे दोन माझे गुरु होते. ह्या सगळ्या गदारोळात आईला लकवा मारला, अपघाताने हात मोडला, पप्पांनीही आशा सोडली काही चांगले होण्याची आणि कायमस्वरूपी आजार ओढला. जो तो आज नुसता माझ्या डोक्यावर बसून सतत पैसे मागून माझा जीव खातोय. म्हणून हा vinodsutar सारखा प्रत्येकाकडे काम मागायला सतत जातोय. अनेक नावे आहेत, त्यांनी पेटलेल्या आगीत तेल ओतून अतिरिक्त जाळ लावले. काही लोकांनी जखमा तर दिल्याच आणि त्यावर पुन्हा मीठही आणून लावले. चोवीस तास आता पैसे मागणारे लोक धमक्या आणि भीती दाखवत पिडत आहेत. अडकलोय मी सगळीकडून आणि माझे स्वतःचेच लोक माझ्यावर आता रोज चिडत आहेत. कुणीच नाही मला समजून घेणारा. जो तो फक्त मी कसा आणि किती चुकलो हेच सांगतोय. आणि एक जण आहे ज्याचं नाव देवाचं असूनही तो राक्षस बनून रोज जीव माझा टांगतोय. ह्या जगात करोडो लोकं आहेत, प्रत्येकजण स्वतःच्या जीवनात संघर्ष करत असतो. मला फक्त ह्या व्हिडिओच्या माध्यमाने हेच सांगायचे आहे की प्रत्येकजण vinodsutar नसतो. माझ्यावर आरोप केले, धमक्या दिल्या आणि दोन वेळा मी आत्महत्येचा प्रयत्न केला. काही लोकं होती मला सतत कामं देणारे, पण तो प्रत्येकजण कोरोना काळात मेला. ह्या सगळ्या व्यापातही मी लिखाण आणि गायन कधीच सोडले नाही. कितीतरी लोकांनी ओढले माझे पाय मागे, पण मी माझे ध्येय मोडले नाही. अजूनही विश्वास आहे की तो देव एक दिवस नक्की माझ्यावर दया करेल. जन्मापासून दुःखाचेच अश्रू दिलेत त्या देवाने, पण नक्कीच सुखाच्या अश्रूंनी डोळे भरेल. पैसे मागायला, धमक्या द्यायला आणि खच्चीकरण करायला रोज माणसं येतात. बघू आता मला मोकळा श्वास घ्यायला नक्की कोण साथ देतात.